कचरे पाटील सकाळपासून कारोडे मागतात.
हो.
कारोडे पण एक नंबरचे आहेत. संपूर्ण कारोडे पाच पाच महिन्याच्या तपासून आहेत तिन्ही पण. तिन्ही कालोडीची रेंज मी मग त्यांना सत्तरचा भाव सांगितला होता. नंतर मी अडुसष्ट म्हणलो, पासष्ट म्हणलो. कचरे पाटील मला सकाळपासून पन्नास, बावन्न, त्रेपन्न हजार रुपयांनी कालोडे मागतात. कालोडे पण मोठ्या मापाचे आहेत आणि एकदम बिग साईज मधले आहेत आणि पाच पाच महिन्याच्या तपासून आहेत. एक नंबर क्वालिटीला आहेत. एक शब्द असं बोला, पटलं तर थाप आणि नाही तर मग त्यांची लक्ष्मी मागं देऊन टाक.
ते आणि शेठ तुमचे तुमचे साठ आणि पासष्ट राहू द्या, त्यांचे पन्नास बावन्न राहू द्या, या पंचावन्न व्यवहार करून टाका एवढा शेवट शेवट नाही होत, जाऊ द्या.
हा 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 लय कमी होते यार. काय करायचं कचरे पाटील?
शेतकऱ्याला सांभाळायला जायचं शेठ.
काय करायचं?
द्या, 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 मारा.
घ्या. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीत या टॉपच्या एकूण तीन वाघिणीची खरेदी आज आपल्या कचरे पाटलाने आमच्याकडून केलेली. एक, दोन, तिन्ही वाघिणी एकदम व्यवस्थित दाखवा आणि कचरे साहेबांच्या वाघिणी एकदम व्यवस्थित भरून द्या.
बघू शकतात मित्रांनो, आता आपण थोड्याच वेळात कालवडींची माहिती पण घेऊयात.
फिरवा कारवडी फिरवा.
कालवडी बघा तुम्ही, कालवडी आता गाभण आहेत का खाली आहेत ते पण जाणून घेऊ.
शेतकरी मित्रांचा परिचय घ्या, पण आधी कालवडी दाखवा. कालवडी म्हणजे कालवडी नाथ गोळा व्यवस्थित.
झालेली रक्कम तर तुमच्या समोर तर झालेलीच आहे, ते पण झालेली रक्कम तुमच्या समोरच झालेली आहे मित्रांनो. कालवडी बघा तुम्ही, एकदम डोक्याचं माप आहे. इकडून आली कुणी असे?
कारवडी पहा, कालवडी घेतल्या जवळून घ्या, जवळून जवळून जवळून.
हा हा घेतलं घेतलं घेतलं.
कालवडी एकच नंबर आहे क्वालिटीला.
कारवडी एकच नंबर नाथकुळा. आता आपण थोड्याच वेळात कारवडींची माहिती घेऊयात मित्रांनो.
होय पलीकडे.
हो अनिल शेठ, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
बरं, आज कुठले आले शेतकरी?
आज आपल्या शेतकरी मित्रांचाच परिचय.
पाडळी.
अण्णा नमस्कार.
नमस्ते.
एकदा आपला परिचय सांगा, गाव नाव सांगा.
धर्मनाथ हनुमान कचरे,
कचरे साहेब.
धर्मनाथ हनुमान कचरे पाटील, राहणार पाडळी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर.
पाडळी. पाडळी.
शेठ, कालवडी तीन कालवडी आता तुमचा लाईव्ह व्यवहार तर आम्ही बघितलेलाच आहे.
हे काय आपले मामा, तुमचं नाव सांगा.
फक्त आम्हाला काय सांगा शेठ, तुमच्या
तुमचं नाव सांगा.
सारंगधर गोविंदराव गर्जे.
गर्जे पाटलाच्या शब्दाला मान देऊन या टॉपच्या तीन वाघिणी आम्ही दिलेल्या आहेत. तिन्ही पण पाच पाच महिन्याच्या तपासून कालोडे आम्ही.
गाभण होते का?
हा तपासून
अरे वा. किती किती महिन्याच्या होत्या शेठ?
चार साडेचार पाच.
चार साडेचार पाच पाच म्हणजे दोन चार चारचे आहेत आणि एक पाच महिन्याचे, अशा तीन कालोडे आम्ही कचरे पाटलांना दिलेले आहेत.
आपल्या अण्णांनी घेतल्या ना? बरं शेठ, मला एक सांगा, काय रकमेने तुम्ही कालवडी दिल्या?
हो स्वतः. शेतकरी मित्रांना विचारा, अन्न काय रेटने कारोडी घेतल्या?
पंचावन्न पंचावन्न.
पंचावन्न चार यांनी.
पंचावन्न हजार प्रतिनागने.
पंचावन्न हजार रुपये प्रतिनागाने या टॉपच्या दोन तीन वाघिणी त्यांना दिलेल्या आहे. कालोडी पण एकदम बिग साईजच्या आणि डोक्याच्या मापच्या आहेत. मार्केटमध्ये इतर कोणाच्या द्रोणे आले असते तर ह्याच कारोडी पासष्ट ते सत्तर हजार रुपयांनी खरेदी करावं लागले असते, पण डायरेक्ट आपले व्हिडिओ पाहून आलेत, त्यांना आपण पासष्ट हजार रुपये प्रतिनागाच्या वाघिणी पंचावन्न हजार रुपये प्रतिनागाच्या भावने गर्जे पाटलाच्या शब्दाला मान देऊन दिलेले आहे. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना तुम्ही?
हो, समाधान.
आहेत ना कचरे पाटील?
हो हो, समाधान समाधान.
मारायची कारोडी दाब.
मारा मारा.
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचा वाघ लागतो. तिन्ही कारोडी दाबा जवळ. एक, दोन, तिन्हीला पण तीन. ओके, वर बोट करा.
बघू शकतात मित्रांनो, अशा पद्धतीत या तीन कालवडी एकदम टॉपच्या आपल्या अनिल शेठ वैरागर आपल्या अनिल शेठ वैरागरनी दिलेल्या आहेत.
इकडे कॅमेराकडे पहा. टाकेवर तिन्ही भाकरा. तिकडं तिकडं कालोडी वाघिणी दाखवा एकदा संपूर्ण जवळून.
अशा पद्धतीत व्यवहार झालेला आहे मित्रांनो. कालवडी पण बघा तुम्ही, एकच नंबर. आपले दत्तू दत्तराज शेठ पाटे पाटील यांच्या डोक्याच्या मापाच्या आहेत. तीन टॉपच्या कालवडी पंचावन्न हजार रुपये प्रतिनागाने तीन कालवडी दिलेल्या आहेत. वडा पाटे साहेब, अशा कारवडी वडा.
हा, चला इकडे. तर तर अशा पद्धतीत आपल्या शेतकरी मित्रांना टॉपच्या तीन वाघिणी आज गर्जे पाटलांनी दिलेले आहेत. तसेच मामा तुमचे इकडे इकडे नाव सांगा तुमचं शेतकरी मित्रांनो.
विजय गायकवाड.
विजय गायकवाड सुद्धा आज अं, खरेदीसाठी होते. विजय मामा, कारवडी कशा वाटल्या मार्केटमध्ये? संपूर्ण एक नंबर क्वालिटीच्या असलेल्या टॉपच्या तीन वाघिणींची आजची अं, कचरे पाटलांची खरेदी. बरं झालेल्या समाधानी आहे. मारू कालवडी. हो. तर अशा पद्धतीत शेतकरी मित्रांनो या टॉपच्या तीन वाघिणी आम्ही दिलेल्या आहेत. हा ना कारवडीचा होय म्हणा, एक दोन तीन. वाघिणी घ्यायला पण असा वाघच लागतो. दोन हा, हा, तीन. तिन्ही कारवडी
हा वडा असा, अशा तिन्ही सरळ वडा.
बरं बरोबर लाईन आणा.
वडा इकडे माग. अ वडा इकडे माग.
इकडून इकडून
अहो इकडे इकडे इकडे.
उई, हा! वर मोठं वर मोठं करा सगळे. हा ओके, चला, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीत एकूण टॉपच्या तीन गाभण कालोडी आज आपले शेतकरी मित्र आज आपल्या शेतकरी मित्रांनी आपल्याकडून खरेदी करून चालवलेले आहेत. एकदम बिग साईज मधले मोठ्या मापचे आहे. एकूण तीन कालोडीची खरेदी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आपल्याकडून खरेदी करून चालवली.
मोठे भाऊ चला. काय जर बोल ना त्यांना.